बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील पौंड फाट्याजवळ रात्री अकरा वाजता घटना घडलेली आहे. मद्यधुंद चालकाने चार ते पाच गाड्यांना धडक दिली आहे. अपघातात दोन जण जखमी झालेले आहेत, तर चालक याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये मद्यधुंद चालकाने चार ते पाच गाड्यांना धडक दिल्याची माहिती समोर येते. या घटनेमध्ये दोघ जण जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण पुण्यामधील अनेक अपघात आता पाहतोय. पुन्हा एकदा मद्यधुंद चालकाकडून या ठिकाणी अपघात केला गेलेला आहे, दोन जण जखमी आहेत. काय अधिकची माहिती?
पण नक्कीच खरं तर पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटनांमध्ये वारंवार वाढ होते. रविवारी अकराच्या सुमारास मध्यरात्रीची ही घटना आहे. एका माल वाहतूक पिकअप चालक जो की मद्यधुंद होता, दारू प्यायलेला होता, या पिकअप चालकाने चार ते पाच वाहनांना जी आहे ती जोरदार धडक दिलेली आहे आणि यामध्ये दोन व्यक्ती जे आहेत ते जखमी झालेले आहेत. या जखमी झालेल्या व्यक्तींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेले, तर पोलिसांनी या पिकअप चालकाला जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जे उपचार घेत आहेत त्यांची प्रकृती देखील स्थिर असल्याचं समजतंय. परंतु ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणा किंवा मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्यामुळे इतर लोकांना त्रास होताना Pune शहरात पाहायला मिळतोय. या वाहन चालकाला ताब्यात घेऊन पुढील पुढील कारवाई जी आहे ती Pune पोलिसांकडून केली जाते. पाहावं लागेल की आता यामध्ये या वाहन चालकावर काय कारवाई करण्यात येते आणि ही जी वाहन वाहन होतं ते माल वाहतूक वाहन होतं, हे वाहन जे आहे ते माल घेऊन चाललं होतं, परंतु हा ड्रायव्हर जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्याने मद्यप्राशन केल्याचं देखील समोर येते आणि या प्र-, या प्रकरणी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू आहे.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.
नील.
आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.